Competitive exam hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मेगा भरतीवरील स्थगिती हटवण्यास उच्च न्यायालयाचा नकार अशा आशयाची आताच न्यूजपेपरमधील बातमी आहे. ती संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मराठा आरक्षणासंबंधी दाखल सर्व याचिकांवरील अंतिम सुनावणी 6 फेब्रुवारीपासून सुरुवात करू असे उच्च न्यायालयाने बुधवारी स्पष्ट केले. तसेच राज्य सरकारने सर्व सरकारी विभागात कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याने मेगा भरतीवरील स्थगिती तात्पुरती उठवण्याची विनंती उच्च न्यायालयाने फेटाळली. पुढील सुनावणीपर्यंत नव्या कायद्यांतर्गत नियुक्ती करायची नाही असेही न्यायालयाने स्पष्ट केले. शैक्षणिक व सरकारी नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यासंदर्भात नुकत्याच मंजूर करण्यात आलेल्या कायद्याला आव्हान देणाऱ्या या सर्व निर्णयाचे व निर्णयाचे समर्थन करणाऱ्या अनेक याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या आहेत. या याचिकांवरील सुनावणी न्यायमूर्ती रणजित मोरे व न्यायमूर्ती भारती डोंगरे यांच्या खंडपीठापुढे होती. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला मागास प्रवर्ग आयोगाचा अहवाल सादर करण्याचे निर्देश देताना म्हटले की याचिकाकर्त्यांना 4000 पानी संपूर्ण अहवाल द्यायचा की या अहवालातील काही आक्षेपार्ह भाग वगळून द्यायचा यावर 28 जानेवारी रोजी निर्णय घेऊ. मागास प्रवर्ग आयोग संपूर्ण अहवाल याचिकाकर्त्यांना दिल्यास जातीय दंगल उद्भवण्याची भीती राज्य सरकारने उच्च न्यायालयात व्यक्त केली. आम्ही संपूर्ण अहवाल सादर करण्यास तयार आहोत, मात्र त्यामधील 20 पाने मराठा समाजाच्या इतिहासाबाबत आहेत. त्यामुळे जातीय दंगली उद्भवण्याची व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती आहे असे सरकारतर्फे ज्येष्ठ वकील V. A. Thorat व महाधिवक्ते आशुतोष कुंभकोणी यांनी न्यायालयात सांगितले. आम्ही अहवाल बघू आणि संपूर्ण अहवाल याचिकाकर्त्यांना द्यायचा की नाही याचा काही भाग वगळून द्यायचा याबाबत 28 जानेवारी रोजी निर्णय घेऊ असेही न्यायमूर्ती मोरे यांनी म्हटले. दरम्यान राज्य सरकारने 19 डिसेंबर रोजी झालेल्या सुनावणीत 23 जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणासंदर्भात करण्यात आलेल्या कायद्याअंतर्गत एकाची नियुक्ती करणार नसल्याचे आश्वासन उच्च न्यायालयाने दिले. बुधवारी सुनावणीत थोरात यांनी मेगा भरतीवर दिलेली स्थगिती तूर्तास उठवण्याची विनंती न्यायालयाला केली. सरकारच्या वेगवेगळ्या विभागात खूप मोठ्या प्रमाणात रिक्त पदे आहेत. ही रिक्त पदे तातडीने भरण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात ही पदे भरण्याची परवानगी द्यावी. या नियुक्त्या न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहतील असेही थोरात यांनी सांगितलेले आहे. पण राज्य सरकारने स्वतःच आश्वासन पाळत नसेल तर न्यायालयाचा आदेश देण्याविषयी पर्याय नाही असेही न्यायालयाने म्हटले. त्यानंतर राज्य सरकारच्या वतीने थोरात यांनी 6 फेब्रुवारीपर्यंत मेगा भरतीवरील प्रक्रिया सुरू करणार नाही असेही आश्वासन दिलेले आहे. म्हणजेच 6 फेब्रुवारीपर्यंत मेगा भरतीची पूर्ण प्रोसेस जी प्रक्रिया आहे ती बंदच राहणार आहे. या न्यूजवरून आपल्याला प्रथमदर्शनी दिसते. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा कोणत्याही प्रकारचा नकारात्मक परिणाम तुमच्या अभ्यासावर होऊ न देता तुमचा अभ्यास कंटिन्यू चालू द्या, कारण हा इश्यू येणाऱ्या काही दिवसात सॉल्व्ह होईलच. पण अत्यंत महत्त्वाची जी काही गोष्ट असेल तर ती तुमची वेळ आहे. एकदा जर तुमच्या हातातून वेळ गेली तर नंतर येणारा जे पिरियड आहे तो तुमच्या अभ्यासासाठी कमी पडेल आणि जे विद्यार्थी अभ्यास करतील आत्ता त्यांचं एक्झाम फायनल लिस्टमध्ये सिलेक्शन होईल. म्हणून आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे, याचा आपल्या अभ्यासावर कोणत्याही प्रकारचा नकारात्मक परिणाम होऊ द्यायचा नाही. आपण आपल्या अभ्यासाला सुरुवात करावी किंवा अभ्यास आपला कंटिन्यू सुरू ठेवावा. तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.